चला तर मंडळी, नानखटाई म्हटलं की सर्वांनाच आवडणारी, लहानापासून मोठ्यापर्यंत. प्रश्न हाच असतो की घरामध्ये आपल्याला नानखटाई बरोबर बेक होत नाही, आपल्याजवळ ओव्हन नाही. पण आज आपण इथे इडली स्टँडमध्ये आणि एका प्लेटमध्ये बनवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने आणि जशी आपल्याला बाजारामध्ये मिळते तशीच आपण आज घरीसुद्धा बनवून खुसखुशीत नानखटाई तयार करू. तुम्ही एंडपर्यंत पाहत राहा, तुमच्या लक्षात नक्की येईल आणि अशा पद्धतीने नक्की तुम्ही बनवून बघा. तर चॅनलवर नवीन असाल मंडळी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. चला तर मेजरिंग इथं परफेक्ट पहा, म्हणजे एक कटोरी मी इथं वाटलेली साखर घेतलेली आहे. सर्वात जास्त मी साखर घेतलेली आहे, इथे दीडशे ग्राम साखर आहे. अर्धी वाटी इथं तूप घ्यायचं आहे आपल्याला, तर तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. इथं दोन टीस्पून मी घेतलेला आहे बेसन नॉर्मल आणि एक कप घेतलेला आहे कोकोनट पावडर. आता तुम्हाला जे हवं ते इथे तुम्ही घेऊ शकता, फक्त मेजरिंग परफेक्ट ठेवा. आणि एक कप मी इथे घेतलेली आहे बारीकवाली सुजी, जर मोठी असेल तर वाटून घ्या मिक्सरमधून. आणि इथे घेतलेला आहे मैदा, म्हणजे सेम क्वांटिटीमध्ये घेतलेली आहे रवा, मैदा, कोकोनट पावडर आणि साखर मी फक्त जास्त वापरलेली आहे. दोन ते तीन टीस्पून इथं घ्यायचं आहे आपल्याला मेल्टेड बटर. तर बटरच्या ऐवजी तुपाचाच पूर्ण वापर करू शकता किंवा बटरचा वापर कोणतीही, पण मी दोन इथे टेस्टसाठी घेत आहे, तुम्हाला जे हवं ते घेऊ शकता. सर्वात आपण इथं स-, एका बाउलमध्ये इथं तूप घालून घ्यायचं. आता फ्रीजमध्ये जर तूप असेल तर तुम्ही एक घंटा आधी काढून ठेवा, म्हणजे असं लिक्विड फॉर्ममध्ये येणार आहे आणि गरम करण्याची काहीच गरज नाही. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही करा, म्हणजे तुमचा सुद्धा खुसखुशीत नानखटाई तयार होणार. दोन टीस्पून इथं बटर घातलेलं आहे, तूप आणि बटर, म्हणजे एक वाटी झालेलीच आहे, कमी जास्त दोन या तीन टीस्पून कमी असेल एका वाटीला. तर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि जोपर्यंत क्रीमी टेक्स्चरमध्ये येणार नाही तोपर्यंत फिरून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचा बटर आणि तुपाचा. तर दोन्हीमधून एक वापर करू शकता. तर हा बघा मस्त लिक्विड फॉर्ममध्ये झालेला आहे दोन्हीही मिक्स. तर आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊ. आता जास्त गोडही होणार नाही आणि जास्त फिक्केसुद्धा होणार नाही, जसे बेकरीमधून आणतो आपण बस तशाच पद्धतीची. परफेक्ट मी इथे तुम्हाला मेजरिंग दाखवत आहे, याच पद्धतीने तुम्ही घेऊ शकता आणि जास्त घ्यायचं असेल तर क्वांटिटी याच्यापेक्षा जास्त वाढवू शकता तुम्ही. बस याला आपल्याला मेल्ट करून घ्यायचं, चांगलं फिरवायचं. आता जेवढं फिरून घ्याल, जेवढं फेटणार तेवढी खुसखुशीत आणि फुली फुली आपली इथं नानखटाई तयार होणार. तर मी इथं कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं फेटत राहते आणि मस्त क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत फेटून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही मस्त कलर चेंज होतो. जसा या बटरला येलो कलर राहतो, थोडासा लाईट आपल्याला म्हणजे व्हाईट व्हाईट कलर आला पाहिजे तेवढा फिरून घ्यायचा.
तर बघू शकता तुम्ही आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे बेसन. हे सुद्धा एक एक जिन्नस घालायचं, चांगलं मिक्स करायचं, म्हणजे गुटल्या वगैरे काहीच राहणार नाही. आणि मी सगळे जिन्स जे आहे इथं चाळून घेतलेले आहे, त्याच्यामुळं काहीच इथं प्रॉब्लेम येणार नाही. जशी साखरही जरी तुम्ही वाटून घेतली तरी इथं तुम्हाला चाळून घ्यायची गरज आहे, म्हणजे एखादा जरी साखरेचा दाणा असला तर ते निघून जाणार. तर बेसनसुद्धा चाळून घ्यायचं, मैदा रवा सगळं इथं आपल्याला चाळून घ्यायचं. त्याच पद्धतीने आपल्याला एक एक जिन्स घालून एकदम क्रीमी टेक्स्चरमध्ये बनवायचं. तर आता या स्टेजवर मी घातलेला आहे कोकोनट पावडर. आता इथं चाळायची काय गरज आहे, जर तुम्हाला कोकोनट पावडर असेल तर टाका, नाही तर मग एखादं नारळ असते ते सुद्धा तुम्ही कसून टाकू शकता. रवा मैदा घातलेला आहे आणि एक टीस्पून इथं बेकिंग पावडर घाला. बेकिंग सोडा घालू नका, हे स्किप करा. आणि चवीनुसार गोड कोणताही असो, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि फिरून घ्यायचं. बघू शकता मस्त एक जीव करून घ्यायचं. जोपर्यंत इथं आपल्याला एकदम डो लागणार नाही तोपर्यंत चांगलं मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही हलक्या हलक्या हाताने मळणार तेवढा डो इथं छान असा मऊ लुसलुसीत होणार. आणि जास्त जसा पोळीसाठी आपण इथं डो लावतो त्याच्यापेक्षा आपल्याला इथे अधर लावायचा आहे, म्हणजे क्रॅक आला पाहिजेत आपण जेव्हा नानखटाई बनवतो ना त्यावेळेस. असा दाबून दाबून जर मळला तर एकदम असा पोळीसारखा असा गोळा तयार होतो. आपल्याला तसा नको, फक्त अशा हलक्या हाताने दाबायचा आणि गोळा करून बघायचा. जर गोळा बनत असेल तर आपला परफेक्ट डो आहे. तर आता याच्यामध्ये सुजी आहे, सुजीसाठी आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागेल, पाच ते सहा मिनिटं फक्त आपण इथं या सुजी फुलण्यासाठी द्यायचा आहे. आता झाकून ठेवायचा. हा बघू शकता मस्त गोळा बनत आहे. दहा मिनटं झाकून ठेवले की सुजी छान फुलल्या जाते. तर दहा मिनटं झालेली आहे, चांगली इथं आपली सुजी जी आहे फुललेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि डोसुद्धा छान मस्त झालेला आहे. आता इडली स्टँडमध्ये बनवायचा आणि प्लेटमध्ये म्हणजेच आपल्याला कढईमध्ये. तर मी इथं बटर पेपर घेतलेला आहे, ऑइलने इथे ग्रीस केलेला आहे किंवा तुपाने सुद्धा करू शकता तुम्ही. तर आता आपल्याला मळून घ्यायचा हलक्या हलक्या हाताने. जरी असा गोळा जरी बांधून पाहिला तरी गोळा परफेक्ट बांधला जातो. हा बघा छान मस्त बांधला जातो. आणि आता छोटी मोठी साईज तुम्हाला हवी तशी घेऊ शकता. पण आता आपल्याला काय करायचं, थोडंसं आणखीन मळायचं आणि एका जागी गोळा बांधून तयार करायचा, म्हणजे आपल्याला अंदाजा येतो. तर मी गोळा एका जागी बांधून घेतलेला आहे. आणि आता इथे चम्मचनी मला जेवढा हवा तेवढी मोठी छोटी साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी मीडियम घेणार आहे, म्हणजे आपण पेढे जसे बनवतो बस तशाच पद्धतीचे गोळे घ्यायचे गुलाबजामुनसारखे. तर बघू शकता हलक्या हलक्या हाताने दाब करायचं. आता हे जे नानखटाई कोकोनट पावडरची आपल्याला वरून सुद्धा इथं कोट करायचंच आहे. पहिल्यांदा सर्व इथं आपण बनवून तयार करायची आपल्याला नानखटाई जशी हवी तशी.
तुम्ही बघू शकता आता हे डबल फुलतात, त्याच्यामुळं थोडेसे अंतरावर म्हणजे इथं ठेवायचे आहे एक एक करून. आणि पाहू शकता तुम्ही हलक्या हलक्या हाताने क्रॅक आले पाहिजेत आणि मऊसूत असा गोळा तयार करू नका, हलक्या हाताने बांधा म्हणजे तुमची नानखटाई जी आहे परफेक्ट तयार होणार. तर दोन मी इथं इडली स्टँड घेतलेले आहे, त्याच्यामध्ये हे बनवणार आहे आणि डबल मस्त असे मोठे मोठे फुलून तयार होतात. याच पद्धतीने दोन प्लेटा मी तयार करणार आहे. बाकीचे सगळे तयार केल्यानंतर कोकोनट पावडरमध्ये आपल्याला डीप करायचे, म्हणजे दोन्ही बाजूला मस्त इथं जे कोटिंग येणार आहे कोकोनट पावडरची छान लागतात, दिसायला खूप सुंदर दिसतात. याच पद्धतीने जरी तुम्ही बनवले तर तुमची पहिल्यांदाच हे कुकीज परफेक्ट बनवून तयार होणार. तर चला सगळे तयार झालेले आहे. आता इथं मी घेतलेल्या इडली स्टँडमध्ये नेहमीच बेक करणारं मीठ, म्हणजे मी नेहमीच त्याच कढईमध्ये किंवा त्याच कुकरमध्ये करते, तेच मीठ इथं वापरलेलं आहे. साईडला मी कढईमध्ये तसंच मीठ न घालता इथं बेक केलेले आहे. मस्त गरम करून घ्यायचं दोन मिनटं आणि मीडियम गॅसवरच आपल्याला इथे पंधरा मिनटं कुकीजला आपल्याला बेक करून घ्यायचे. तर एक प्लेट मी ठेवलेली आहे, दुसरी साईडला ठेवायची, म्हणजे एकावर एक जे कुकरची साईड राहतात छेद राहतात त्याच्यावरच आपल्याला घ्यायचे आहे. तर दोन्ही याच्यामध्ये मस्त झाकून ठेवायचे फक्त पंधरा ते सोळा मिनटं. मधात एक वेळा जरी चेक केलं तरी काही हरकत नाही, कारण की खालची बाजू जे राहते जळतात. तर बघू शकता तुम्ही इथं पंधरा मिनटं झालेले आहे आणि साईज बघू शकता तुम्ही परफेक्ट फुलून तयार झालेली आहे, कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर आता इडली स्टँडमधले दाखवते मी तुम्हाला, लवकर इथं तयार होतात. हा बघा मस्त छान कलर आलेला आहे, कारण की चारी बाजूला इथं मस्त हीट मिळते आणि कलर तुम्ही तुमच्या समोर पाहू शकता मस्त कुकीजचा आलेला आहे. हलके थंडे करायचे, त्यानंतर मस्त हलगत हाताने काढून घ्यायचे, लवकर निघतात. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे दाखवलेली आहे की जे आपली कुकीज आहे डबल फुलून तयार होतात. पंधरा ते सोळा मिनिटामध्ये ही जी आपली नानखटाई आहे परफेक्ट तयार होतात. तर एका प्लेटमध्ये हे तुम्हाला दाखवते काढून, खूप सारे बनवून तयार होते. म्हणजे टोटल जरी सगळे पीठ मिळून आपण अर्धा किलोच्या आसपास हे कुकीज बनवून तयार होतात. तर पाहू शकता तुम्ही झूम करून दाखवते आणि दिसायला खूप सुंदर आलेले आहे, खुसखुशीत झालेले आहे आणि जे इडली स्टँडमधले जे आहे मस्त जाळीदार बनून तयार झालेले आहे. हा बघा मस्त असे तुटल्या जातात आणि एकदम खुसखुशीत बनतात, काहीच वेळ लागणार नाही. या पद्धतीने जरी तुम्ही हे बेक केले ना तर परफेक्ट. हा बघा आपल्या स्टँडमधले किती जाळीदार बनतात आणि लवकर तयार होतात. जेवढी उंचाईवर तुम्ही हे कुकीज बनवले तेवढ्या लवकर हे परफेक्ट बनवून तयार होतात. एकदम सोप्यात सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे मी. याच पद्धतीने जरी तुम्ही बनवले तर हंड्रेड पर्सेंट सांगते की तुमची पहिल्यांदाच हे परफेक्ट रेसिपी बनवून तयार होणार आहे. बऱ्याचशा लोकांना टेन्शन येते की कुकीज बरोबर बनत नाही, तर याच पद्धतीने बनवून बघा, नक्की तुमची सुद्धा सक्सेसफुल होणार आहे. तर कशी वाटली आजची कुकीजची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझी रेसिपी थोडीशी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी बघत जा, एन्जॉय करत जा, मेन म्हणजे खात जा. तर भेटू एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.